नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता बऱ्याच ठिकाणी पावसाचे प्रमाण कुठे जास्त तर कुठे कमी झालेलं आहे. ज्या ठिकाणी पाऊस जास्त पडलेला आहे त्या ठिकाणी सोयाबीन उगवताना दबली गेलेली आहे, त्यामुळं वरी आलेली नाही. आणि जिथे कमी पाऊस पडला आहे तिथे सोयाबीन पाऊस कमी असल्यामुळे उगली गेलेली नाही. तर शेतकरी संभ्रमात आहेत की आपण दुबारा पेरणी करावी की ही तूट भरून काढावी. तर आपण तसं न करता आपण बघतो की बरेच शेतकरी 10 ते 15 किलो एकरी बियाणे लागवड टोकनने किंवा लागवड करतात, त्यांना भरपूर उत्पादन होते. मग आपण तर 25 ते 30 किलो एकरी बियाणे पेरतो, मग आपल्याला थोडंफार पातळ झालेलं असेल सोयाबीन तर काही घाबरायचं काम नाही, आपल्याला पण भरपूर उत्पादन होईल. कारण की पातळ सोयाबीनला फुटवा होत असतो आणि फुटवा झाल्याच्यानंतर उत्पादन तर वाढणारच. फक्त 95-60 ह्या सोयाबीनच्या वाहनाला फुटवा होत नाही, इतर सर्वच वाहनांना फुटवा होतो. तर ज्या शेतकऱ्याच्या सोयाबीनला असं वाटत असेल की थोडा फुटवा जास्त करायचा आहे, त्यांनी टॉपअप हे संजीवक 1 ते 2 वेळेस वापरावं, जेणेकरून आपल्या सोयाबीनचा चांगला फुटवा होईल. तर शेतकरी बांधवांनी न घाबरता आपली सोयाबीन न तूट भरून काढता आपण हे टॉपअप वापरून आपले फुटवा झाल्याच्यानंतर आपल्याला भरघोस उत्पादन होणार आहे. त्यामुळं न काळजी करता आपण दुबारा पेरणी करू नये. धन्यवाद.